निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फोर लाईन नॅशनल हायवेच्या संपादित जागेत अवैध टपरी हॉटेल व्यावसायिक व्यवसाय करत असून हायवेसाठी जागा देणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांच्या तोंडचा घास हिरावून घेतला जातोय. नॅशनल हायवेचे अभियंता अधिकारी या अनधिकृत टपरी हॉटेल व्यावसायिकांकडून भाडे उकळत आहेत, असा आरोप Atul Raorane यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
अवकाळी पावसाने निसर्गाने सध्या रुद्रावतार धारण केलेला आहे. अवकाळी पावसामुळे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला शेतकरी पहिलेच हवालदिल झालेला आहे. त्यांच्या वार्षिक पिकं जे होतं महत्त्वाचं आंबा पीक, आंबा पण हे जे पारंपरिक पिकं होती ती जवळजवळ पन्नास टक्के हे त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता जे मिरगाची शेती येणार आहे ते सुद्धा अजून सर्वजण चिंतेत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा ही पूर्णच्या पूर्ण अपयशी ठरलेली आहे. जिल्ह्यात आज कुठेही गेलात तर एकही रस्ता हा डांबरी रस्ता दिसत नाही, पूर्ण लाल रस्ते झालेले आहेत, खड्डेमय रस्ते झालेले आहेत. ही पहिली आज अवकाळी पावसात ही परिस्थिती आहे. तर पुढचे पावसाळ्याचे पूर्ण अख्खा ऋतू आपल्याला काढायचा आहे, तर त्यावेळेला लोकांची काय हेळसांड होणार, गणपतीपर्यंत आज लोकांची काय हेळसांड होईल हे विचार करणं विचारच करणं आज शक्य होत नाही आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावरती दबाव राहिलेला नाही आहे. आपला सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे आपला कोकणचा हायवे, मुंबई गोवा हायवे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे या चारपदरी रस्त्याचं जास्तीत जास्त फायदा हा आपल्या जिल्ह्याला होईल या एकाच भावनेने या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांनी ज्यांची जागा हायवेला हायवे लगत होती त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून जागा ॲक्विशन करून दिल्या. आज पत्रादेवीपासून ते खारेपाटणापर्यंत सर्वात पहिला टप्पा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णच्या पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण वाहतूक अतिशय चांगल्या प्रकारे त्या हायवेवर चालू आहे. ॲक्विशन पूर्ण होऊन रस्ता पूर्ण झालेला आहे. परंतु आज अतिशय खेदाने सांगावं लागतंय की माझ्या जिल्हावासियांनी जी पुढे स्वप्न पाहिली होती या हायवेमुळे या पर्यटन जिल्ह्यात आपल्या मुलाबाळांना व्यवसाय मिळतील म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने लँड ॲक्विशन करून दिल्या, जेणेकरून मागे उरलेली जागा ही त्यांची व्यवसायासाठी, त्यांच्या उपजीविकेसाठी, त्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी उपयोगात येईल आणि चांगल्या प्रकारे व्यवसाय करू शकतील. परंतु ज्या लँड ॲक्विशन झालेल्या आहेत त्यांचा मोबदला त्यांना मिळालेला आहे, पण त्या लँड ॲक्विशन झाल्यानंतर त्या लँड प्रोटेक्ट करायचं काम, ॲक्विशन झालेली पट्टी जी आहे पुढची ती प्रोटेक्ट करायचं काम हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांचे आहे, प्रशासनाचं आहे. परंतु प्रशासनाचे काही अधिकारी, माझा स्पष्ट आरोप आहे प्रशासनावरती की नॅशनल हायवेच्या प्रशासनाचे काही अधिकारी आणि त्यांचे खालचे कर्मचारी हे संगनमताने तिथे परप्रांतीयांना अनधिकृत टपरी गाळे उभे करून देत आहेत, जेणे ज्याचा त्रास हा माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पर जिल्हावासियांना होतोय, त्यांच्या भूमिपुत्रांना होतोय, कारण त्यांच्या जमिनी तिथे हायवेला लागून आहेत. परंतु त्यांना दडपशाही दिली जाते, दमबाजी दिली जाते, तुमची मागची जागा ही आम्हाला द्या, नाहीतर इथून कंपाऊंड टाकून आम्ही पुढे व्यवसाय करणार. ती जागा आता तुम्ही शासनाला दिलेली आहे, तुमचा अधिकार त्याच्यावर नाही. पण त्यांनी शासनाला माझ्या शेतकऱ्याने का दिली, तर त्याला त्या जागेचा फायदा घेता यावा, त्याला तिथे व्यवसाय करता यावा. पण आता ही जी बळजबरी चालू आहे, दादागिरी चालू आहे, एक प्रकारे माझ्या जिल्ह्यातल्या सर्व जिल्हावासियांची फसवणूक केली जाते, लुबाडणूक केली जाते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.